अंडरवर्ल्डचा बेताज बादशाह, ज्याचं नाव ऐकतात दाऊदसुद्धा थरथर कापायचा, दाऊदच्या मनातसुद्धा धडकी भरायची. तर जाणून घेऊ हा कोण होता. त्याचं नाव होतं मनोहर अर्जुन सुर्वे उर्फ मण्या सुर्व्या. नमस्कार मित्रांनो, मी महेश राजकुमार सूर्यवंशी. तर आपण आज जाणून घेऊ मनोहर अर्जुन सुर्वे उर्फ मण्या सुर्वे याच्याबद्दल. आठ ऑगस्ट एकोणीसशे चौवेचाळीस साली रत्नागिरीतील एका छोट्याशा गावामध्ये त्याचा जन्म झाला. घरची परिस्थिती हालाकीची होती. लहानपणी मन्या अभ्यासामध्ये खूप हुशार, शाळेमध्ये तो हुशार होता. मन्या काही दिवसांत मोठा झाल्यानंतर त्याच्या आईने काही दिवसानंतर मन्याला घेऊन मुंबई गाठली. मुंबईमध्ये मन्याचे सावत्र वडील राहत होते. मन्याला घेऊन त्याची आई मुंबईला आल्यानंतर मन्या तिथे पण कॉलेजला जाऊ लागला. मन्याने कीर्ती कॉलेजमध्ये बी एस सीला ॲडमिशन घेतलं. मन्या साधा सरळ मुलगा होता, पण त्याचा भाऊ भार्गव दादा एक कुख्यात गुंड होता. भार्गव दादा हप्ता वसुली करणे, हाफ मर्डर करणे अशा गोष्टी तिथे करत असत. मन्याचा या गोष्टीची काही संबंध नव्हता. मन्या हा साधा आणि सरळ रेग्युलर कॉलेज करणारा मुलगा होता. त्याचा दादासुद्धा त्याला म्हणत असे की मन्या तू कॉलेज कर, मोठा माणूस हो. पण एक दिवस मन्याचा भाऊ भार्गव दादा याची दांडेकर नावाचे एका व्यक्तीबरोबर भांडणं झाले. त्या वादावादामध्ये दांडेकरचा जागीच मृत्यू झाला. तेव्हा फक्त त्या ठिकाणी मन्या त्या घटनेच्याच ठिकाणी उपस्थित होता. त्यामुळे पोलिसांनी मन्याला सुद्धा भार्गव दादासोबत तीनशे दोन मध्ये अटक केली. मन्याला पुण्याच्या येरवाडा जेलमध्ये ठेवण्यात आलं. मन्या जेलमध्ये गेल्यानंतर तेथील गुंडांशी त्यांनी ओळख वाढवली, तिथे संपर्क निर्माण केला आणि जेलमध्ये त्याचे काही मित्रसुद्धा झाले. मन्याला सर्व त्याची टेक्निक कळाली. मन्याला तिथून रत्नागिरीच्या जेलला नेण्यात आलं. रत्नागिरीच्या जेलला नेण्यात आल्यानंतर मन्या हा बिमार पडू लागला, जेवण करत नव्हता. त्यानंतर त्याला हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं. हॉस्पिटलमधून मन्या पोलिसांना कसाबसा चकून फरार झाला. मन्या हॉस्पिटलमधून फरार झाल्यानंतर मुंबईला परत येऊन पोहोचला व त्याने मुंबईला आल्यानंतर आपली एक टोळी निर्माण केली. त्या टोळीमध्ये त्याचे साथी होते शेख मुनीर, विष्णू पाटील अशा काही अनेकांना घेऊन त्यांनी आपली गँग निर्माण केली व गँग निर्माण केल्यानंतर त्यांनी पहिली अँबॅसेडर कार चोरी केली. त्यांनी एका बँकेमध्ये डाका घातला. हाफ मर्डर, वसुली, स्मगलिंग असे ते काही धंदे करू लागले. मन्याचा दरारा वाढत होता. मन्या दिवसेंदिवस मोठा होत होता. पण त्या काळामध्ये मुंबई अंडरवर्ल्ड हे तीनच माणसे चालवत असत. त्यामध्ये हाजी मस्तान, करीम लाला आणि वरदाराजन ह्या तिघाची मुंबईमध्ये दहशत होती. हे मुंबईचे मालक झाले होते. विदेशी सामानाची तस्करी करणे असो, अवैध दारू विकणे असो, ड्रग्स आणि सोन्याची स्मगलिंग करणे असो, अशा प्रत्येक धंद्यात हे मोठे होत चालले होते. यांचा मुंबईवर वचक होता. त्यानंतर यांना टक्कर देण्यासाठी एकच नौजवान, एक तरुण उभा राहिला. त्याचं नाव दाऊद इब्राहिम कासकर. दाऊदने या तिघांना पण टक्कर दिली. दाऊद त्याच्या धंद्यामध्ये मोठा होत गेला.
त्याचे आपसी संबंध खराब व्हायला लागले. त्यानंतर दाऊदच्या पठाण गँगसोबत एक ताणतणाव निर्माण झाला आणि पठाण गँगने दाऊदच्या भावाला मारण्याची सुपारी मन्याला दिली. डी कंपनीला जर संपवायचा असेल तर त्यांच्यासारखाच शातीर बुद्धीचा एक माणूस लागेल आणि तेवढाच खतरनाक लागेल हे पठाण कंपनीच्या लक्षात आलं आणि पठाण कंपनीने त्यावेळेस मन्या सुर्व्याला दाऊदच्या भावाची सुपारी दिली. दाऊदच्या भावाला मारण्यासाठी मन्या सुर्व्याने प्लॅन केले. जेव्हा दाऊदचा भाऊ दाऊदचा मोठा भाऊ शबीर कासकर हा डी कंपनीचा म्होरक्या होता, त्याला मारण्याची सुपारी मन्याला आली. तो त्याच्या प्रेयसीला भेटून येत होता. त्यावेळेस तो एका पेट्रोल पंपावरती थांबला. मन्या आणि त्याच्या गँगने दाऊदच्या भावावरती हल्ला केला व तिथे चाकूने आणि गोळ्या झाडून त्याचा जागीच मृत्यू झाला. दाऊद आता खवळला होता. तो मन्याला मारण्याचा प्रयत्न करत होता. त्यांनी मन्याच्या गँगमधील अनेक त्याच्या साथींना मारले. दाऊदचा संताप आता मुंबईमध्ये रक्ताचा आता पाट वाहणार होते. दाऊदच्या अशा ह्या वेगळ्या रूपाने पोलीससुद्धा घाबरले होते. त्यावेळेस मन्या सुर्वे अंडरग्राऊंड झाला आणि त्याच्या भावाला मारल्यानंतर मन्या दाऊदच्या घरासमोर जाऊन दाऊदला धमकी देतोय, देख दाऊद, ये मन्या सूर्या तेरी गली में खडा है, असं म्हणत त्याच्या घरापुढे धमकी देऊन आला. मन्याने सुद्धा दाऊदला मारण्याइतके प्रयत्न केले, पण या गोष्टीनंतर दाऊदच्या मनात एक धसकी भरली की मन्या सूर्याच्या विषयी त्याच्या मनामध्ये घाबरणं झालं. जेव्हा कधी मन्याचं नाव घेतलं जातं तेव्हा दाऊद खूप घाबरायचा. यापुढे या घटनेनंतर मन्या खूप मोठा Don झाला. त्याने पण त्यानंतर त्यानं सोन्याची तस्करी, ड्रग्सची तस्करी करणं सुरू केलं. तो सुद्धा अंडरवर्ल्डचा एक मोठा Don झाला. यापुढे मन्या पिळदार बॉडीचा होता, त्यामुळे त्याला जिमचा सुद्धा नाद होता. मन्या अतिशय उत्कृष्ट असं पिळदार शरीर राखून होता. त्या काळामध्ये मन्याचा धाक इतका होता की कोणी गँगस्टर त्याच्या समोर थांबायला सुद्धा तयार नव्हता. पण पुढे मन्या म्हणतात ना की काही जणाचं काही जास्त दिवस चालत नाही, त्याचं पण तसंच झालं. तो सुद्धा एका मुलीच्या प्रेमात होता. कॉलेजच्या वेळेस त्याची प्रेयसी तिला भेटण्याकरता जाते वेळेस तो तिला भेटण्यासाठी कॉलेजला जात होता, तेव्हाच पोलिसांनी ट्रॅप बसवून मन्यावरती गोळीबार सुरू केला. मन्याचा एन्काउंटर केला. आपल्या भारताच्या इतिहासातली पहिला एन्काउंटर शूट आउट ऑफ वडाळा या नावाने प्रसिद्ध आहे. तिथेच मन्याचा जागी मृत्यू झाला आणि एक आपला महाराष्ट्राचा Don, एक हिंदू Don इथेच संपला. पण त्याचं नाव ऐकताच दाऊदला सुद्धा धसकी भरत होती, एवढी दहशत त्या मन्याची होती. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.